विद्यार्थ्यांसाठी दिशासमाजासाठी प्रेरणा. शहाद्यात अब्दुल खालिक फाउंडेशनच्या स्टुडंट करिअर गाईडन्स प्रोग्राम यशस्वीपणे पार पडला. अब्दुल खालिक एज्युकेशन अँड वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने आयोजित स्टुडंट करिअर गाईडन्स प्रोग्राम या विशेष उपक्रमाला विद्यार्थ्यांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. हा कार्यक्रम दिनांक 31 मे 2025 रोजी लोकमान्य टिळक टाउन हॉल, शहादा येथे पार पडला. विशेषतः इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवास आणि करिअरविषयक संधी याविषयी सखोल मार्गदर्शन देण्यात आले. या कार्यक्रमात एक विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे एक्सलन्स टॉपर अवॉर्डचे वितरण. शहादा शहरातील विविध शाळांमधील इयत्ता 10वी व 12वीचे टॉपर्स विद्यार्थ्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. शहादा परिसरातील एकूण सुमारे 90 विद्यार्थ्यांना हा पुरस्कार देण्यात आला, जे विविध शाळांमधून निवडले गेले होते. प्रत्येक शाळेतील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. विद्यार्थ्यांच्या मेहनतीला दिलेली ही दाद त्यांच्या आत्मविश्वासात मोठी भर घालणारी ठरली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सर सय्यद अहमद खान एज्युकेशनल सोसायटी शहादाचे अध्यक्ष अलाज प्रोफेसर सय्यद लियाकत अली सर उपस्थित होते. प्रमुख वक्ते म्हणून सौ सुरेखा पाटील मॅडम, प्राचार्या, सौ GF Patil महाविद्यालय शहादा, डॉक्टर किस्मत शेख साहब, अध्यक्ष, जे जे पार्क इंटरनॅशनल फाउंडेशन, सौ दीपिका चंद्रकांत बारी, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती शहादा आणि प्राध्यापक सय्यद अतहर अली सर यांनी आपले मौल्यवान अनुभव विद्यार्थ्यांशी शेअर केले. त्यांनी शिक्षण, स्पर्धा परीक्षा, व्यावसायिक अभ्यासक्रम तसेच आत्मविश्वास आणि वेळेचे व्यवस्थापन यासारख्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. त्यामध्ये श्री भूषण पाटील सर, जिल्हा युवा अधिकारी, युवा कार्य व क्रीडा मंत्रालय, डॉक्टर युनुस पठाण साहेब, शिक्षणाधिकारी नंदुरबार, ॲडव्होकेट अल्ताफ हसमानी साहेब, नोटरी व कायदेशीर सल्लागार, श्री साजिद पिंजारी, मुख्याधिकारी, शहादा नगर परिषद, हाजी अल्ताफ मेमन, उद्योजक, कारी हुसेन शेख, प्रसिद्ध इस्लामी वक्ते, वसीम तेली, वसीम बागवान, आरिफ मासूमभाई आणि प्राध्यापक ज्योती भावसार यांचा समावेश होता. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. कार्यक्रमाचे आयोजन अब्दुल खालिक एज्युकेशन अँड वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक व अध्यक्ष श्री खलिक जमीन जसीम शेख यांनी केले होते. अल्पवयातच त्यांनी फाउंडेशन स्थापन करून सामाजिक कार्याची जबाबदारी स्वीकारली असून आज ते भारतातील सर्वात तरुण NGO संस्थापक म्हणून ओळखले जातात. शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक विकासाच्या क्षेत्रात त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे.
कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत करत त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणा दिली. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन विपिन सर यांनी केले, तर फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी दिवसरात्र मेहनत घेऊन हा उपक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पाडला. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी केवळ मार्गदर्शनपर नव्हे, तर त्यांच्या आयुष्याला योग्य दिशा देणारा एक प्रेरणादायी अनुभव ठरला. उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचे विशेष कौतुक केले.